नमस्कार मंडळी, दोन सप्टेंबरला पोळा आहे आणि पोळ्याला अमावस्या आहे. तर अमावस्येला कपाशीवर कोणती फवारणी करायची? कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल की हे मारा, ते मारा, ते मारा, रिझल्ट नसलेल्या कंपनीचे पण प्रोडक्ट मारा, असे भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिले. परंतु मी तुम्हाला या व्हिडिओमधून बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तसेच पोळ्या अमावस्येला कोणती फवारणी कपाशीवर करावी जेणेकरून आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळेल, जास्त दिवस मिळेल, खर्चसुद्धा कमी होईल, तर याचीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होईल, पाच मिनिटाचाच व्हिडिओ आहे, परंतु माहिती पूर्ण देण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये होतं काय की दोन सप्टेंबरला पोळा आहे आणि पोळ्याच्या दोन दिवसा अगोदर किंवा दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला फवारणी घेणे महत्त्वाचे असते. आता फवारणी अगोदर घ्यावी की नंतर घ्यावी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर बघा, पोळ्याच्या अगोदर जर घेतली तुम्ही, दोन तारखेच्या अगोदर जर फवारणी घेतली तर फवारणी केलेल्या ठिकाणी कीटकनाशक मारल्यामुळे बोंडअळीचे पतंग तिथे अंडी घालणार नाही. परंतु एखादी जर पतंग बदमाश असेल आणि तो त्या वासाला नाही न भीता तिथे अंडे जर घातले, आपण तर फवारा मारून चुकलो आहे, तर ते अंडे तिथे नष्ट होणार नाही. तर आता फवारणी करायची कधी? तर फवारणी अमावस्येच्या नंतर करायची. आता नंतर का बरं? तर सगळ्या पतंगांना अंडी घालू द्यायची आणि नंतर आपल्या पॉवर स्प्रेनं आपण तिथे फवारणी करायची, घातलेले अंडे संपूर्ण नष्ट होईल. आता मुद्दा येतो, आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. आता फवारणीमध्ये काय वापरायचं? तुम्ही व्हिडिओ भरपूर बघितले असेल, परंतु माहिती आपल्या भाषेमध्ये कोणीच द्यायला तयार नाही, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपल्याला फवारणी कशासाठी घ्यायची आहे? एक म्हणजे बोंडअळीसाठी, ज्याच्यामुळे शेतकरी आता पूर्ण लंबा झाला. दुसरं मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी. महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आता आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही, कारण पांढरी माशी ही सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त येते. आता सप्टेंबर महिन्यामध्येच पांढरी माशी जास्त जास्त काऊन येते? पद्धतशीर बघा, सप्टेंबर महिन्यामध्येच पांढरी माशी जास्त काऊन येते? तर सोयाबीन सोंगल्यानंतर सोयाबीनवरची पांढरी माशी आपल्या कपाशीवर जास्त येते. तर त्याच्यामुळे सोयाबीन जेव्हा भोरडायला सुरू झाले, पिवळे पडायला, पंधरा दिवसात सोयाबीन पिवळे पडणार, नंतर सोयाबीनवर आपल्या पराठीवर पांढऱ्या माशीचा अटॅक वाढणार. तर सध्याच आपण हलके मारले तरी चालेल. आता मेन मुद्द्यावर येऊया, आपण काय काय मारायला पाहिजे. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, बोंडअळी, जास्त पात्या लागणे, पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होणे, बुरशी नष्ट होणे, सगळ्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी. तर मावा, तुडतुडा, फुलकिडा या तीन किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला पोलीस घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांची कपाशी नव्वद दिवसाची असेल त्यांनी, नव्वद दिवस म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस बोंड ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीला पकडले असेल तर त्या शेतकऱ्यांनी पोलीस घ्यायचं आठ ते दहा ग्रॅम.
मी सगळ्याच कपाशीची स्टेज सांगणार आहे. म्हणजे नव्वद दिवसाची कपाशी असेल त्यांनी काय मारा मारायचं, सत्तर दिवसाची असेल, दहा बोंड लागले, पाच बोंड लागले त्यांनी काय मारायचं. तर ही जी फवारणी आहे ही वीस ते पंचवीस बोंड तयार झाली असेल त्या शेतकऱ्यांनी पोलीस घ्यायचं आठ ते दहा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी. दुसरं, पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घ्यायचा आहे इथे. म्हणजे मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी चारही किडी तुमच्या इथे कव्हर झाल्या. आता येतो बोंडअळीच्या नियंत्रणासाठी. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तीन औषध सांगतो. प्रोपेक्स सुपर, प्रोफेनो प्लस सायपरमेथ्रिन. दुसरं सुमोटोमो कंपनीचं डेनिटॉल, गव्हर्नमेंटनी रिकमेंड केलं आहे, तुम्ही हे वापरू शकता. किंवा फेंडॉल, एन ए सी एल ह्या कंपनीचं आहे, ते फेंडॉल घेऊ शकता. हे झालं तुमचं बोंडअळीचं. यापैकी एक तुम्ही घेऊ शकता. प्रमाण किती घ्यायचं आहे तुम्हाला? प्रोपेक्स सुपरचं तीस मिली, फेंडॉलचं तीस मिली आणि डेनिटॉलचं सुद्धा तीस ते बत्तीस मिली एवढं तुम्ही घेऊ शकता. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, बोंडअळी कव्हर झाली. आता राहिलं तुमचं पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी तर एक बायोस्टिम्युलंट घ्यायचं. धरती कंपनीचं अग्रेसोल गोल्ड गोल्ड घ्या, पाटील बायोटेकचं झकास घ्या, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये झेप घेऊ शकता परीश कंपनीचं. अजून सारे भरपूर सारे आहे, दमा कंपनीचं फ्लॅम्बर आहे, तर असंख्य आहे. बायोस्टिम्युलंट कोणतेही दुकानदार भरपूर देतात, तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. बुरशीनाशक एक चांगलं घ्या, नव्वद दिवसाची कपाशी असेल तर. कोणतं घ्यायचं? तुम्ही येथे घेऊ शकता प्रोपिकोनॅझोल, जे स्वस्त आहे. हेक्झाकोनॅझोल घेऊ शकता, दह्यासुद्धा कवर होईल, स्वस्त बुरशीनाशक आहे. त्याच्यानंतर महाग वापरायचं असेल तर कस्टुडिया घेऊ शकता, नेटिओ घेऊ शकता. त्याच्यानंतर साप पावडर स्वस्त आहे, साप पावडर घेऊ शकता. कार्बन डायजी म्हणजे बावीस टीन घेऊ शकता. आता भरपूर आहे, तुम्हाला मी सांगितलं फवारणीमध्ये काय वापरायचे, हे झालं. आता विद्राव्य खत वापरायचं का? तर तुमच्या जर बजेट असेल तर तुम्ही वापरा, कारण मॉलिक्यूल जास्त झाल्यामुळे रिझल्टसुद्धा कमी येतो. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही वापरू शकता. तर विद्राव्य खतमध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो किंवा नव्वद दिवसाची कपाशी आहे तर झिरो बावन्न चौतीससुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आणि सोबत जर वातावरण वादळी पावसाळी असेल तर तुम्ही एक स्टिकर टाका, काही हरकत नाही. आता बजेट पहा. आता तुम्हाला व्हिडिओ पाहून तुम्ही काय म्हणाल की सर आम्ही तर एवढे मोठे टाकू, खर्च जास्त होईल, तर बजेटनुसार पहा, परंतु किडी तुम्ही मारा. आता राहिला प्रश्न, ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीला पाच ते दहाच बोंडे लागलेले आहे, वाढीची अवस्था सुरू आहे, तर ते ते घ्यायचं बारा एकसष्ट झिरो, बारा एकसष्ट झिरो म्हणजे नत्रस पुरत पालास तीनही मिळेल, एक झालं. किडीसाठी मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी चारही किडी एका औषधात क्लिअर होते, ते म्हणजे यू पी एल कंपनीचं अपाची, हे घ्यायचं. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी कव्हर झालं. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही येथे प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, डेनिटॉल घेऊ शकता किंवा फेंडॉल घेऊ शकता. तीनपैकी एक घ्या, प्रमाण मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. याच्यामध्ये पाच जास्त पात्या निघण्यासाठी एक बायोस्टिम्युलंट घ्या आणि एक त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक घेऊन घ्या. म्हणजे तुमचं हा चारही झालं, मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी बुरशीनाशक बोंडअळी कव्हर झालं. ओके. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये पोळ्याला फवारणी कोणती करावी याच्याबद्दल थोडीशी माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. मी कमेंटला एक उत्तर व्हिडिओ बनवून म्हणजे कमेंट्स तुमच्या वाचून त्याचा व्हिडिओ बनवून अपलोड हा करत असतो. त्यामुळे मला कमेंट करा काही प्रश्न असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि थोडीशी एक विनंती, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.